नमस्कार, मुंबई तकच्या समजून घ्या या आपल्या विशेष व्हिडिओच्या कार्यक्रमामध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा विषय आपण पुन्हा एकदा राजकीय घेतलेला आहे. याचं कारणच ठरलेलं आहे अकलूजमध्ये झालेलं महाविकास आघाडीच्या तीन बड्या नेत्यांचं शक्ती प्रदर्शन. निमित्त एका वाढदिवसाचं होतं, पण त्या वाढदिवसानिमित्त मात्र पश्चिम महाराष्ट्रातले तीन बडे नेते हे एकत्र आलेले होते, ज्याच्यामध्ये स्वाभाविकपणे एक नाव येतं शरद पवार, दुसरं नाव येतं sushilkumar shinde आणि तिसरं नाव येतं ते म्हणजे vijaysinh mohite patil. हे तिघेही रविवारचा दिवस होता, sushilkumar shinde यांचा चौऱ्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. मात्र साधारणतः वाढदिवसासाठी इतका मोठा कार्यक्रम आयोजित करणं, त्या कार्यक्रमाला हे तीन बडे नेते येणं, त्या पट्ट्यातले सगळे खासदार येणं, म्हणजे अगदी त्या आपल्याला कार्यक्रमामध्ये मी तुम्हाला त्यांचे दृश्य सुद्धा दाखवते. त्या कार्यक्रमामध्ये तिथल्या स्थानिक खासदार तर praniti shinde होत्याच, पण त्याचसोबत सांगलीतले खासदार विशाल पाटील तिकडे पाहायला मिळाले, माढ्यातले खासदार धैर्यशील मोहिते आपल्याला पाहायला मिळाले, अगदी ओमराजे निंबाळकर सुद्धा त्या कार्यक्रमासाठी आलेले होते. खूप मोठ्या प्रमाणात एक शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. आणि दुसरीकडे आपण पाहिलेलं होतं की विदर्भामध्ये सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. तिथे सुद्धा महाविकास आघाडीचे बडे सगळे नेते जे आहेत ते जमलेले होते. एकाच दिवशी ही दोन मोठी शक्ती प्रदर्शनं जी आहेत ती पार पडलेली आहेत. पण मला आत्तापुरता फोकस करायचा आहे तो म्हणजे की पश्चिम महाराष्ट्र, कारण की याच पश्चिम महाराष्ट्रातनं भाजपला धक्का हा लोकसभेत सुद्धा मिळालेला आहे आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये सुद्धा नेत्यांची गळती ही या पट्ट्यातनं होऊ शकते असं म्हटलं जात आहे. आणि सोबतच विधानसभेची निवडणूक ही तोंडावर आलेली असताना खास करून सोलापूर सारखा पट्टा, माढ्यासारखा पट्टा की जिकडे महाविकास आघाडीचे फारसे आमदार नाही आहेत, तिकडनं जास्तीत जास्त आमदार निवडून आणण्याचं लक्ष हे आहेच खासदारच्या बाबतीत. म्हणजे लोकसभा निवडणुकांमध्ये सोलापूर, माढा, सांगली, कोल्हापूर हे सगळे पट्टे जे आहेत ते महाविकास आघाडीने आपल्याकडे खेचून आणलेले आहेत. आता लक्ष हे विधानसभेचं आहे आणि त्याच विधानसभा निवडणुकांच्या निमित्ताने हे जे साताऱ्या अकलूजमध्ये मोठं एक शक्ती प्रदर्शन झालेलं होतं त्या संदर्भात बोलणं गरजेचं आहे. यातनं काय मेसेज हा महाविकास आघाडीकडनं शरद पवारांकडनं देण्यात आलेला आहे हे समजून घ्यायचं आहे. अर्थात तुमच्या सुद्धा याबद्दलच्या प्रतिक्रिया असतील, तुम्ही खाली कॉमेंट बॉक्समध्ये ते जरूर मांडा. या सगळ्या संदर्भात माहिती देण्यासाठी आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार हनुमंत मोहिते सर सुद्धा जोडले गेलेले आहेत. सर, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मुंबई तक मध्ये. आणि सगळ्यात पहिले हाच मला अगदी बेसिक प्रश्न विचारायचा आहे की काय म्हणजे एक एका वाढदिवसानिमित्त या तीन बड्या नेत्यांनी एकत्र येणं याच्या मागे काय नेमका थॉट असू शकतो? का हे तीन नेते एकत्र आले आणि तिकडे शक्ती प्रदर्शन करण्याचा प्रयत्न हा या तीन नेत्यांमार्फत झाला? काय मेसेज यामार्फत देण्याचा प्रयत्न हा शरद पवारांकडनं झालेला असू शकतो?
अनुजा मॅडम, तुम्हाला माहिती आहे की शरद पवारांनी पश्चिम महाराष्ट्र आता सध्या लक्ष केंद्रित केलेलं आहे. म्हणजे आता पश्चिम महाराष्ट्रात अठ्ठावन्न जागा आहेत आणि आता तुम्ही बघितलं असेल तर माढा असेल, सोलापूर असेल, सांगली असेल, आता सातारा थोडक्यात त्यांची जागा गेली आणि कोल्हापूर असेल, तर ह्याच्यामध्ये महाविकास आघाडीनं आपले खासदार निवडून आणलेले आहेत सगळे याच्यामध्ये.
हम्म. हम्म.
तर आता जे अठ्ठावन्न खासदारांच्यावर खूप मोठं कॉन्सन्ट्रेशन हे शरद पवार यांनी केलेलं आहे. तुम्ही बघितलं असेल तर आता हर्षवर्धन पाटलांचं तुतारी घेण्याचं चाललंय, समरजित घाटगेंचं चाललंय, मदन भोसलेंचं चाललंय, सांगलीमध्ये आहेत.
हो.
सोलापूरमध्ये आता जे अजितदादांच्या बरोबर बबनदादा शिंदे आहेत ते सुद्धा तुतारी घेऊ इच्छित आहेत. तर याचा अर्थ आहे की सध्या तिथं शरद पवारांनी खूप मोठं लक्ष केंद्रित केलेलं आहे. शरद पवारांचे दौरे कोल्हापूरमध्ये, सातारामध्ये, सांगलीमध्ये होतात. आता सांगलीमध्ये स्वतः शरद पवार चार तारखेला आहेत, म्हणजे कोल्हापूरमध्ये दोन दिवस गेल्यानंतर ते सांगलीमध्ये चार तारखेला एका छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या निमित्तानं त्यांचे तीन कार्यक्रम आहेत. तर त्यानंतर आता सोलापूरमध्ये तुम्ही हा मुद्दा होता.
हो.
अकलूजमध्ये आता जो कार्यक्रम झाला हा कार्यक्रम मुळात sushilkumar shinde यांचा चौऱ्याऐंशीवा वाढदिवस साजरा करण्याचा निमित्त होता आणि हा कार्यक्रम vijaysinh mohite patil यांनी आयोजित केलेला होता. तर वाढदिवसाचं निमित्त जरी असलं तरी पॉलिटिकल मेसेजिंग त्याच्यामध्ये होतं. मुळात मला असं वाटतंय की विश्लेषक म्हणून की हा चौऱ्याऐंशी वाढदिवस साजरा करणं, तिथं शरद पवारांना बोलवणं, त्यानंतर तिथं तिथं sushilkumar शिंदेचा सत्कार करणं आणि स्वतः vijaysinh mohite patil असे तीन दिग्गज नेते, म्हणजे तुम्हाला आठवत असेल की महाराष्ट्रामध्ये एकेकाळी sushilkumar shinde मुख्यमंत्री आणि vijaysinh mohite patil उपमुख्यमंत्री, म्हणजे एकाच जिल्ह्यातले मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महाराष्ट्रात होते, तर ते प्राबल्य होतं.
हम्म. हम्म.
तर त्या प्रकारचं पुन्हा एकदा आपलं गतवैभव पूर्ववत गतवैभव जे होतं किंवा जी सोलापूर जिल्ह्यावरची पकड होती तर ती पकड पुन्हा कायम करण्याच्या दृष्टीने ही दोन घराणी, हे दोन जे नेते आहेत ते आलेत. आता त्या नेत्यांना आपली बॅटन जी आहे ती पुढच्या पिढीकडे हँडओव्हर करायची आहे. त्यानंतर sushilkumar शिंदेने आपली बॅटन ही आता praniti शिंदेने दिलेली आहे. praniti shinde खासदार झाल्या, त्यामुळे आता सात तिथं सोलापूरमध्ये नंतर तिथं आता दुसरा त्यांचा उमेदवार असेल. आणि दुसऱ्या बाजूला vijaysinh mohite patil त्यांच्या प्रकृतीमुळे vijaysinh mohite patil यांनी आपले बॅटन आता त्यांनी dhairyasheel mohite patil खासदार झाले त्यांच्याकडे दिलेले आहे. आणि आता त्यांच्या मुलगा जो त्यांचा जो आमदार आहे भाजपकडून रणजितसिंह मोहिते पाटील, तर त्याच्या भवितव्याचा विषय आहे. तर या सगळ्या विषयाचा सगळ्या एकंदर सार आणि शरद पवारांना सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे हे बालेकिल्ले रिस्टेन करणं आणि याच्यामधून मॅक्झिमम आमदार खेचून आणणे असा जो होता, तर ह्या सगळ्या गोष्टीचा एक स्ट्रॅटेजी प्लॅन म्हणून आणि एक त्याचं शक्ती प्रदर्शन म्हणून हा कार्यक्रम आयोजित केला असं मला वाटतंय. आणि त्यातलं जे मेसेजिंग करायचं होतं ते मेसेजिंग हे शरद पवार आणि vijaysinh mohite patil आणि sushilkumar shinde यांनी केलं असं मला वाटतंय. अनुज.
पण ही केमिस्ट्री जी आहे ही आता विधानसभेच्या निमित्ताने ह्याचा प्रयोग होतो आहे असं नाहीये, या आधी सुद्धा ही केमिस्ट्री आपण पाहायला मिळाली. ते ताजं उदाहरण घ्यायचं झालं तर लोकसभा निवडणूक जी sushilkumar shinde यांच्यासाठी सुद्धा महत्वाची होती, कारण त्यांच्या कन्या होत्या आणि इकडे विजय मोहिते पाटलांसाठी सुद्धा धैर्यशील मोहिते स्वतः माढ्यातनं उमेदवार होते आणि दोघंही जिंकून आले. praniti shinde सुद्धा जिंकल्या, धैर्यशील मोहिते सुद्धा जिंकले. हे समीकरण ऑन ग्राउंड सुद्धा कसं वर्क झालेलं आहे लोकसभा निवडणुकांमध्ये याचा उल्लेख यासाठी खास करून करायला हवा, कारण सोलापूर लोकसभा असेल किंवा माढा लोकसभा असेल, इथे महाविकास आघाडीचा आमदारच नव्हता. म्हणजे एकट्या praniti shinde माझ्या मते सोडल्या तर दोन्ही मतदारसंघांमध्ये महाविकास आघाडीचे आमदार नव्हते. राष्ट्रवादीचे जरूर होते पण ते अजित पवारांसोबतचे आमदार होते. तर अशाही परिस्थितीमध्ये एकही आमदार सोबत नसताना सुद्धा हे या केमिस्ट्रीमुळे हे दोघं जिंकून येण्यामध्ये काही फायदा होऊ शकलेला आहे का? ग्राउंड लेवलवर ही केमिस्ट्री कशी वर्क करते? या तीन नेत्यांचा प्रभाव असेल, सहकारचं जाळं असेल, कास्ट इक्वेशन्स असतील, याबद्दल काय सांगाल?
आणि तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. ह्या वेळेला मात्र आमदार आमदार जास्त असणं म्हणजे तो आमदार निवडून तो खासदार निवडून आला असं झालेलं नाही. आपण सुप्रियाताईंचं उदाहरण बघितलं, त्यांच्याकडे आमदार तर नव्हते पण सुप्रियाताई मोठ्या मतानं निवडून आल्या त्या सगळ्या गोष्टीमध्ये. तर इथं सुद्धा vijaysinh mohite patil हे एक प्रस्थ आहे, म्हणजे हे या माळशिरस भागामध्ये, अकलूज भागामध्ये, करमाळा ह्या सगळ्या चार पाच तालुक्यामध्ये त्यांचा एक प्रस्थ आहे, त्यांचा उद्योग समूह आहे. आणि सहकारात ज्या पद्धतीने जी मोठी घराणी आहेत, म्हणजे इथं सांगलीमध्ये वसंतदादा घराणं असेल, तसं तिकडं शंकरराव मोहिते पाटीलांचं घराणं असेल, बाळासाहेब थोरातांचं ते एक घराणं असेल त्याच्यामध्ये, तर ही सगळी घराणी स्टॉलवर्ड घराणी काँग्रेसची आहेत. अशोक चव्हाणांचं घराणं असेल, तर अशी एक साधारण वीस घराणी महाराष्ट्रामध्ये विखे पाटलांचं तत्कालीन परिस्थितीमध्ये घराणं असेल, तर ही स्टॉलवर्ड घराणी ही त्या त्या परिसरामध्ये त्या त्या तालुक्यांमध्ये आपलं स्वतःचं वजन राखून जातं. आता मध्यंतरी विजयसिंह मोहिते पाटलांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला होता. भाजपमध्ये त्यांना इथं इथं झालं काय, राष्ट्रवादीमध्ये ज्यावेळी ते उपमुख्यमंत्री झाले त्यानंतर अजितदादा गट किंवा अजितदादांचा एक वेगळा प्रकारचा प्रभाव असा असणारा तिथं गट तयार झाला आणि विजयसिंह मोहिते पाटलांना शह देण्यासाठी तिथे बबनदादा शिंदे असतील, संजय मामा शिंदे असतील, त्यात उत्तम जानकर असतील, अशा प्रकारची एक फळी वेगळ्या पद्धतीची तिथं उभी राहिली. त्यामुळं कंटाळून त्या सगळ्या गोष्टीला विजयसिंह मोहिते पाटील भाजपमध्ये गेले. पण नंतर असं झालं की भाजपमध्ये जे त्यांच्यासाठी जे त्यांच्याकडे कंटाळून गेले ते तेच लोक पुन्हा भाजपमध्ये आले आणि पुन्हा त्यांचा कोंडमारा सुरू झाला आणि फक्त एक आमदारकी सोडली रणजितसिंह मोहिते पाटलांनी, त्यांच्याकडे काय फारसं आलं नाही. तर अशा वेळेला पुन्हा मग त्यांनी हे करायचं. आता अर्थात रणजितसिंग निंबाळकरांना जे उमेदवारी मिळाली ती जर उमेदवारी मिळाली नसती आणि धैर्यशील मोहिते पाटलांना उमेदवारी भाजपची मिळाली असती तर कदाचित वेगळं चित्र दिसलं असतं, पण ते झालं नाही आणि भाजप स्टक झाला. आणि इथं इथं ही सहकारी चळवळीची जाळ्याची जी भूमिका विजयसिंह मोहिते पाटील यांनी त्यांच्या घराण्याची आहे, तर त्याचा एक मोठा प्रभाव ह्या चार पाच मतदारसंघामध्ये, विधानसभा मतदारसंघामध्ये पडतो. आणि sushilkumar शिंदेचे कास्ट इक्वेशन आहे, म्हणजे सोलापूरमध्ये एकदा त्यांनी सोलापूर जिल्ह्याच्या एका बऱ्याच भागावर त्यांनी पूर्वी मोठी सत्ता गाजवलेले देशाचे गृहमंत्री ते होते, राज्यपाल होते. आणि praniti shinde सुद्धा एक तेज तर्रार आमदार म्हणून प्रसिद्ध आहे. तर त्यांचं एक दलित कॉम्बिनेशन आणि मराठा कॉम्बिनेशन अशा प्रकारचं होऊ शकतं तिथं. आणि जरांगे फॅक्टर तो तुम्ही जो म्हणता हा सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा ऍक्टिव्हेट आहे, आजही ऍक्टिव्हेट आहे आणि त्याचाही परिणाम झाला.
हम्म.
म्हणजे ह्या सगळ्या सहकारांचं, यांचं जाळं, यांचा सगळ्यांचा मतांचा प्रभाव, जरांगे फॅक्टर, त्यानंतर sushilkumar Shindeचा थोडासा दलित फॅक्टर, मुस्लिम फॅक्टर, या सगळ्या गोष्टींमुळं महाविकास आघाडीला इथं खासदार निवडून द्यायला मदत झाली. तरी सुद्धा टक्कर चांगली दिली, कारण तिथं ऑलरेडी सुभाष देशमुख, विजयसिंह देशमुख यांच्यासारखे किंवा सचिन कल तुमचे कलशेट्टी आहेत, तर ते ते सुद्धा तिथं आमदार आहेत भाजपचे. पण ह्या जर सगळ्या ह्याला खिंडार पाडायचं असेल तर हे सगळे गणित केली पाहिजे असं वाटतंय.
हम्म.
आणि सगळ्या गणितामुळेच अर्थात हे पुन्हा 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 निवडून आले.
हम्म.
sushilkumar Shindeचा दलित फॅक्टर जो आहे तो म्हणजे आता जो तुमच्या संविधान बदलामुळे तो ऍक्टिव्हेट झालेला होता बऱ्यापैकी चांगला, आणि आणि मग सहकारी संस्थेमुळं विजयसिंह मोहिते पाटलांचा एक जो त्यांचा मोठा वर्ग आहे सगळा संपर्काचा, तो सगळा वर्ग. आणि त्यानंतर मी सांगितलं की जरांगे फॅक्टरमुळे जो मराठा समाज जो ऍक्टिव्हेट झालेला होता किंवा तो सेंट्रलाइज झाला, तर त्या सगळ्या गोष्टीचा फायदा ह्या dhairyasheel mohite पाटलांना झाला.
हम्म.
आणि त्याच्यामध्ये उत्तम उत्तम जानकरांचा जो फॅक्टर होता की जो आता नव्यानं ऍड झालेला, म्हणजे आता आता कदाचित ते माळशिरस मधले उमेदवार असतील त्या महाविकास आघाडीचे शरद पवारांचे, तर तो सुद्धा फॅक्टर त्याच्यामध्ये धनगर समाजाचा फॅक्टर आला.
हम्म. हम्म.
त्यामुळे मोठ्या प्रमाणात मेजॉरिटी ही धैर्यशील पाटलांना त्या तिथे मिळाली होती. अनुजा मॅडम,
सर, खरं तर या यातल्या बऱ्यापैकी अनेक नेत्यांसंदर्भात चर्चा होत्या की यातले काही नेते हे भाजपसोबत जातील. ऑलरेडी धैर्यशील मोहिते हे भाजपसोबत होते, पण ते परत आले, त्यांना उमेदवारी मिळाली नाही, हे त्यातलं एक प्रमुख कारण होतंच. दुसरीकडे praniti shinde यांच्याबद्दल सुद्धा साधारण दोन हजार बावीसच्या सुमारास ही चर्चा होती की त्या पण कदाचित भाजपमध्ये जातील का किंवा त्यांना तशी ऑफर येते का, त्यांनी वेळोवेळी ते नाकारलेलं आहे, पण त्यांच्याबद्दल सुद्धा ही चर्चा होत होती. त्याच्यानंतर म्हणजे यातल्या काही नेत्यांसंदर्भात ह्या हे वावडे जे आहे ते उठवत होतं की हे नेते भाजपसोबत असतील किंवा भाजपसोबत जातील सुद्धा म्हणून. तर हे कसं काय इथे जुळून आलेलं आहे की विरोधी पक्षांमध्ये असताना सुद्धा या सगळ्या नेत्यांनी याच लोकांसोबत थांबणं प्रेफर केलं. म्हणजे निलेश लंके सुद्धा आता मला दिसतात, निलेश लंके सुद्धा महायुतीसोबत होते, पण ते पण इकडे परतलेले आहेत. सो हे ही ह्या तीन नेत्यांचं असं राजकीय वजन या संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये काय आहे की ज्याच्यामुळे या तिघांच्या विश्वासावर हे सगळे नेते इथेच थांबले, महाविकास आघाडीसोबतच थांबले, sharad pawar असतील किंवा मोहिते पाटील असतील यांच्या सोबतच थांबले आणि त्यांनी उलट भाजपकडे जाणं पसंत केलं नाही.
नाही, अनुज मॅडम, याच्यामध्ये कसं आहे की भाजप भाजपला जो आता फटका बसला तुमच्या लोकसभा निवडणुकीला, तर लोकसभा निवडणुकीनंतर हा सगळा फरक झालेला आहे. आता उदाहरण समजा तुम्हाला धैर्यशील पाटील यांना जर तिथं जर उमेदवारी मिळाली असती तर एवढा एवढा फरक झाला नसता. एक तर मुळात ही सगळी जी रसद आहे ती भाजपनंच उपलब्ध करून दिलेली आहे असं माझं स्वतःचं मत आहे. पण भाजपनं ज्यावेळी अजितदादा पवारांना घेतलं त्यावेळी त्यांचे बरेचसेच मोहरे सगळे गळाला लागले या सगळे. आणि शरद पवार हे वाऱ्याचा आणि जमिनीचा कान लावणारे नेते आहेत, तर त्यामुळे त्यांनी बरोबर vijaysinh mohite patil यांच्यासारखा मोहरा टिपला आणि उचलला. कारण त्यांना माहित होतं की आसपासच्या आज जर तुम्ही तर सोलापूर जिल्ह्यातील जवळजवळ सहा ते सात मतदारसंघावर त्यांचा प्रभाव होतो. तर याच्यामध्ये भाजपनं जे राजकारण वेगळ्या पद्धतीने केलं की ज्यांनी अजित पवारांना इंटॅक्ट केलं आणि ajit pawar इंटॅक्ट केल्यानंतर त्यांनी परत त्यानंतर की जर आता प्रस्थापित भाजपचे जे उमेदवार होते त्यांना काही मिळाले. आता रणजितसिंह मोहिते पाटलांसाठी धैर्यशील माने धैर्यशील पाटलांना त्यांना उमेदवारी देता आली नाही आणि आता सुद्धा रणजितसिंह मोहिते पाटलानंतर पुन्हा त्यांना काही पद देता आलं नाही.
हम्म.
तर हे सगळं भाजपनं स्वतःच्या हाताहून करून दिलेलं असं आहे. या आणि शेवटी हे सगळे नेते आहेत, हे सहकारी चळवळीतले नेते आहेत, सहकारी त्यांच्या सहकारी संस्था, त्यांचा सगळा कार्यकर्ता ह्या सगळ्या टिकवायचा आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींमुळं हे सगळे लोक सत्तेच्या दिशेनं साधारण सत्ता ज्या बाजूनं जाईल किंवा सत्ता ज्या बाजूनं वाटते आता आता सध्या त्यांना असं वाटतं की महाविकास आघाडीला चांगलं वातावरण आहे. आता ह्या सगळ्या तीन महायुतीमध्ये फार मोठा गोंधळ आहे आणि महाविकास आघाडीमध्ये शरद पवार आता तुतारीचा एकमेव निर्णय घेतात, पटकन त्यांचा निर्णय होऊन जाईल, म्हणजे आपल्याला पटकन आमदारकी तिकीट वगैरे होऊ शकेल. आता तुम्ही पाहिलं असेल तर हीच गर्दी काँग्रेसकडे किंवा उद्धव ठाकरेंच्याकडे नाहीये, शरद पवारांच्याकडे. तर ह्या पद्धतीचं राजकारण आणि ह्या पद्धतीचं राजकारण हे शरद पवारांनी पूर्वीपासून केलेलं आहे. त्या राजकारणाचा भाग आपल्याला हा पश्चिम महाराष्ट्रात दिसतोय, हा नवीन नाही आहे. यातील अनेक नेते इकडं तिकडं झालेले आहेत. म्हणजे vijaysinh mohite patil पूर्वी तिकडनं भाजपमध्ये आले, आता भाजपमध्ये पुन्हा महाविकास आघाडीत जातील, पुन्हा हे होईल. तर हे सत्ताधिष्ठित राजकारण आहे. तर ह्यांच्या संस्था सगळ्या त्यांना मदत मिळवणं, त्याला एक प्रोटेक्शन मिळणं, अशा सगळ्या गोष्टी असतात.
नाही, एक्झॅक्टली हा हा प्रश्न यासाठीच होता.
अनुज मॅडम.
मला मुळात हे समजून घ्यायचं आहे की या तीन नेत्यांची एकी ही कशी झाली किंवा कशी घडवून आणण्यात आली. खास करून हे म्हणजे एकाच काळातले नेते आहेत, यांच्या राजकीय वैऱ्यांसंदर्भात सुद्धा चर्चा बऱ्याचदा झालेली आहे. हे तीन नेते एकत्र येण्यामागची काय कारणं आहेत?
नाही, आताही सध्या त्यांना त्यांचे एकत्र येणे ही आता थोडी गरज आहे. म्हणजे आता कसं आहे की शरद पवारांचा राजकारणाचा हा अंतिम टप्पा आहे, sushilkumar शिंदेचा राजकारणातला हा अंतिम टप्पा आहे, म्हणजे मावळती टप्पा असं म्हणू आपण थोडक्यात.
त्यानंतर vijaysinh mohite पाटलांचं आहे. अशा वेळेला त्यांना स्वतःच्या स्वतःच्या वारसांना आपली बॅटन सोपवायची आहे आणि ती सोपवताना ती दमदार असावी असं या तिघा नेत्यांचं म्हणणं असावं. म्हणजे आता सुशीलकुमार शिंदेंना, प्रणिती शिंदेंना बॅटन देऊन त्यांचं राजकीय क्षेत्र एस्टॅब्लिश करायचं आहे. विजयसिंह मोहिते पाटलांना रणजितसिंह मोहिते पाटलांचं राजकीय करिअर एस्टॅब्लिशमेंट करायचं आहे. त्यासाठी एक चार पाच आमदार त्या भागात आणून त्यांना मग आता जे भाजपमध्ये आहेत ते पुन्हा महाविकास आघाडीत इंटॅक्ट करता येतात का ते पाहायचं त्यांना. त्यानंतर हीच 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 भूमिका पण शरद पवारांची की सुप्रिया सुळेंचं आता जे राजकीय भवितव्य आहे त्यामध्ये आपण त्यांना बॅटन सोपवताना एक मोठ्या ताकदीचा पक्ष त्यांना सोपवा, म्हणजे साधारण एक साठ सत्तर आमदार आपण तिथं म्हणून हे करायचं. तर ह्या सगळ्या गोष्टीसाठी हे तिघं एकत्र होते आणि हे तिघं पूर्वी एकत्र होतेच. म्हणजे ज्यावेळेला काँग्रेस एक होती त्यावेळेला sushilkumar shinde मी तुम्हाला म्हणलं की मुख्यमंत्री होते, त्याच वेळेला vijaysinh mohite patil उपमुख्यमंत्री होते. तर शरद पवार त्या मंत्रिमंडळात स्थापन करण्यामध्ये एक मोठा भाग होते. तिघं एकत्र होते आणि तिघांनी एकमेकाचा शक आशयाचं राजकारण सुद्धा पूर्वी केलेलं आहे. पण आताही जीवनाच्या मावळत्या राजकारणामध्ये ही एक गरज आहे आणि तिघही वाऱ्याची दिशा ओळखतात सगळे आणि एक लोकांच्या पर्यंत संदेश जावा आणि आपलं जेलिंग कार्यकर्त्यांमध्ये व्हावं, सगळ्या पुढच्या पिढीचं जीवन व्हावं आणि पुढे बॅटन सोपवताना त्या पुढच्या गोष्टी सोयीस्कर व्हाव्यात यासाठी वाट करून देण्याची जी पद्धत असते. म्हणजे अनुज आमच्या गावाकडं अशी एक पद्धत आहे की ज्यावेळी आपण एखादा नवीन नवीन खोंड वगैरे असं करतो एखादा बैलाचं हे, तर त्याला जुन्या बैलांच्या वर झुंपून त्याला सगळं रस्ता दाखवतात, त्याला सगळं शेत दाखवतात. तर त्या पद्धतीचं मी असं म्हणेन, हे आता मी कोणाची तुलना करत नाही, तुम्हाला फ्रेज म्हणून दाखवलं, तर त्या पद्धतीचं एक स्टेज तयार करून स्टेज करून देणं असं मला या कार्यक्रमाचं स्वरूप वाटतं. अनुज.
सोबतच मला पश्चिम महाराष्ट्रा संदर्भात, कारण की नुकतंच आता amit shah पश्चिम महाराष्ट्राचा आढावा घेतलेला आहे, ते विभागनिहाय आढावा घेत आहेत, महाराष्ट्रातल्या साही विभागांचा आढावा त्यांच्याकडनं घेतला जातोय, त्याच्यामुळे आणि राहुल गांधी सुद्धा आता पश्चिम महाराष्ट्रात येणार आहेत. पश्चिम महाराष्ट्रातले हे कुठले महत्वाचे फॅक्टर्स असणार आहेत आणि खास करून मगाशी तुम्ही जरांगेंचा उल्लेख केलात म्हणून कास्ट इक्वेशन सुद्धा कसे असणार आहेत, कोण जास्त डॉमिनंट याच्यामध्ये ठरतंय आणि महाविकास आघाडीकडनं ते सोशल इंजिनिअरिंग कशा पद्धतीने होतंय. म्हणजे आपण लोकसभा निवडणूक पाहिली तर घराणे घराण्यांमधनंच येणारे जे उमेदवार आहेत त्यांना उमेदवाऱ्या मिळाल्या. म्हणजे काँग्रेसचं, म्हणजे मला विशाल पाटील यांचं उदाहरण इथे कितपत सूट होतंय मला सांगता येणार नाही, कारण की अधिकृतरित्या विशाल पाटील हे काँग्रेसचे उमेदवार नव्हते, पण त्यांना बॅकिंग हे काँग्रेसचं होतं, ही गोष्ट काही लपून राहिलेली नाहीये. सो अनेक उमेदवार हे घराण्यांमधनंच आले, त्याच्यामध्ये शाहूंना उमेदवारी देण्यात आलेली होती. आता सुद्धा sushilkumar shinde असतील, praniti shinde असतील यांच्यामार्फत दलित वोट बँक जी आहे ती आपल्यासोबत ठेवण्याचा प्रयत्न सुद्धा याच्यामध्ये झालेला आहे. मोहिते पाटलांसारखं घराणं हे सुद्धा सोबत ठेवण्यात आलेलं आहे, उत्तमराव जानकर हे सुद्धा सोबत आहेत. सो हे सगळं सोशल इंजिनिअरिंग हे शरद पवार कसं म्हणजे हे करतायत, पश्चिम महाराष्ट्रामध्ये मॅनेज करतायत?
नाही मॅडम, तुम्हाला आता माहित असेल महाराष्ट्रातलं जे सामाजिक आणि राजकीय वातावरण हे आरक्षणाच्या प्रश्नावरून ढवळून निघालेलं आहे. एका बाजूला मराठा आरक्षण जरांगे पाटील आहेत, त्यानंतर लक्ष्मण हाके ओबीसी आरक्षण आणि धनगर आरक्षणाबद्दल वेगळा विषय करतात, त्यानंतर धनगर आरक्षणाबद्दल गोपीचंद पडळकर आणि आदिवासी आरक्षणाला वाचवण्यासाठी परत झिरवळ असतील ते पुढे आलेले आहेत. तर मराठा विरुद्ध ओबीसी आणि धनगर विरुद्ध आदिवासी असा जो संघर्ष आहे, तुम्ही पाहिला असेल तर याच्यामध्ये महायुतीचे नेते आघाडीवर आहेत सगळ्या गोष्टीसाठी. म्हणजे जरांगे पाटलांना काही महत्व देणं असेल किंवा बाकी सगळं असेल ते, ओबीसी नेतृत्वांना उभा करणं असेल, त्यानंतर पुन्हा धनगर समाजाच्या नेत्यांना टॅकल करणं असेल, ह्याच्यामध्ये शरद पवार तुम्ही पाहिले असेल तर काही बोलत नाही. म्हणजे शरद पवार ना मराठा आरक्षणाबद्दल अतिशय असे गोल उत्तर देतात, धनगर आरक्षणाबद्दल गोल उत्तर देतात. तर त्यांना माहित आहे की ह्या आरक्षणाच्या प्रश्नाचं नेमकं काय होणार आहे. म्हणजे त्यांना माहित आहे की आपण किती प्रमाणात आरक्षण देऊ शकतो, किती प्रमाणात नाही देऊ शकतो, धनगर समाज आरक्षण देऊ शकतो का, तर ते अतिशय समंजसपणे ते पुढे जात आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टीची सगळा जो फायदा होतोय, सगळ्या लोकांचा राग, तो राग जातोय सगळा महावि महायुतीकडं, की ते प्रश्न सोडवायचा प्रयत्न करतायत पण गुंत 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 आणखी वाढवतायत. तर या सगळ्या गोष्टी शरद पवारांना माहिती आहेत. त्यामुळे शरद पवार मराठ्यांचे स्टॉलवर्ट नेते असतील, मग उत्तम जानकर सारखा एक धनगर समाज नेता असेल, praniti shinde सारखा त्यांना त्यांना पाठिंबा देऊन आपण दलित समाजासाठी हे करतोय असं, आणि त्यांचा मुळात चेहरा पुरोगामी आहे आणि छत्रपती शाहू महाराजांना त्यांनी आमदारकी देऊन परत मग तो पुरोगामी चेहरा हे करतायत की आपण सर्व समाजाला बरोबर जाणार. तर सोशल इंजिनिअरिंग अतिशय बारकाईने करतायत, संदेश देतायत ते सगळे, आणि त्यानंतर मग अंडरग्राऊंड ह्या सगळ्या सगळे कनेक्शन आणि डॉट्स जोडतायत. आता महायुती एका बाजूला जास्त जोरात दंगा करत असताना प्रत्यक्षात मात्र काय त्यांची त्यांची मनं आणि त्यांचे खालचे कार्यकर्ते काय जुळत नाहीत. त्याच्या उलट शरद पवार मात्र ते सगळे घडवून आणतायत. त्यामुळे तुम्हाला तो लोकसभेला परिणाम झाला, तशाच पद्धतीचा परिणाम हा तुम्हाला विधानसभेत दिसला तर आश्चर्य वाटायला नको.
पण पण हे सगळं जर शरद पवार करत असतील आणि ही केमिस्ट्री पुन्हा एकदा जुळून येत असेल पवार, शिंदे आणि मोहितेंची, तर याच्यामध्ये डॅमेज कंट्रोल किंवा याला शह देण्यासाठी भाजपचं ग्राउंड लेवलवर कशा पद्धतीने तयारी सुरू आहे? इकडे तर पश्चिम महाराष्ट्रातलेच अनेक नेते जे महायुतीसोबतचे आमदार सुद्धा आहेत ते सुद्धा महा महाविकास आघाडीकडे परततायत, खास करून शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे परततायत असं चित्र आहे. नुकतंच baban shinde यांची सुद्धा भेट झालेली आहे. तर हे सगळं जर घडत असेल तर याच्यामधनं भाजप कसं उभारू पाहतेय?
आणि मी तुम्हाला मागाशी म्हटलं की भाजपचा जो मूळ हे होता की ज्यावेळी जरांगे पाटलांचं आंदोलन झालं त्यावेळेस ते एकनाथ शिंदेंनी बऱ्यापैकी त्यांना दोन वेळा त्यांचं उपोषण सोडवलं. त्यानंतर त्यानंतर devendra fadnavis आमचा डीएनए ओबीसीचा असं म्हटलं.
तर ह्या सगळ्या गोष्टीचा परिणाम म्हणून त्यांनी खाली जे ग्राउंडला त्यांचा जो नाराज कार्यकर्ता झालेला आहे, म्हणजे आता मी तुम्हाला मध्यंतरीच्या चर्चेत सांगितलं की एकनाथ शिंदेने आपल्या कार्यकर्त्यांना कशी पदं दिली, कसं त्यांना ताकद दिली, तर ते स्वतः कशी ताकद देतात, म्हणजे प्रशासकीय यंत्रणा त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी कशी वापरतात, ही उदाहरणं तुम्हाला शेकडो मिळतील. सांगली सारखं कोल्हापूर ठिकाणी, सातारा ठिकाणी प्रशासकीय यंत्रणा कशी वापरतात मुख्यमंत्री, हे आपल्याला माहित आहे. याच्या उलट भाजपच्या कार्यकर्त्यांना तसा अनुभव येत नाही. भाजपचे कार्यकर्ते आणि भाजपचे नेते यांचा संपर्क बऱ्यापैकी कमी झालेला आहे. आता तुम्हाला माहित आहे की अमित amit shah बैठका घेतल्या कोल्हापूरमध्ये वगैरे, पण त्याचा जो इम्पॅक्ट व्हायला पाहिजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये, विदर्भामध्ये, तो इम्पॅक्ट दिसत नाही. त्याचा कार्यकर्ता हा नाराज झालाय. मुळात अजित पवारांच्या बरोबर झालाय, तो नाराज झालाय. आणि तुम्ही जर बघितलं असेल तर तर भाजपला जे पाठिंबा देणारे युट्यूबर्स आहेत सगळे, तर हे सगळे जर ajit pawar कधी बाहेर पडणार, कधी नेमकं त्यातनं काय कार्यकर्त्यांना त्रास होतो, ह्याची ह्याचं नॅरेटिव्ह सेट करताना दिसत आहे. तर ह्याच्या उलट एकनाथ शिंदेचे काही खाजगीमध्ये काही लोक तुमचे भाजपच्या विरोधात बोलतात, तर हे सगळे जेलिंग होत नाही आहे. म्हणजे तुमचं कार्यकर्त्यांची चर्चा होते, आघाडी होते, सगळं होतंय, पण ते कार्यकर्त्यांचं जेलिंग होण्याच्या दृष्टीने प्रयत्न करायला पाहिजे, ते भाजपच्या रूट लेवलचे कार्यकर्ते होत नाही. याच्या उलट शरद पवार थेट राष्ट्रीय नेते असल्यामुळं ते थेट बोलल्यामुळं कार्यकर्त्यांशी त्यांच्या समस्या त्यांच्या मनातली किलमिश असतात ते सुटली जात आहेत. आणि काँग्रेसच्या तर कसं आहे की काँग्रेस तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुभेदार आहे, त्या सुभेदाराला मग कोण चॅलेंज करत नाही, कारण त्याच्यामध्ये मग सतेज पाटील असतील, विश्वजित कदम असतील, यशोमती ठाकूर असतील, praniti shinde, तर सुभेदारांच्या ह्याच्यामध्ये फार हस्तक्षेप कोण करत नाही. काँग्रेसचं कसं असतं की तुम्ही तीन आमदार निवडून आणा इथनं, तुम्ही आम्हाला इथले कोण उमेदवारांची नावं द्या, तुम्ही काम करा, असं त्यांचं स्पष्ट असतं सगळं. त्यामुळेच तुम्ही बघितलं असेल तर सगळ्यात जास्त खासदार काँग्रेसचे निवडून आले, ते इंटरफेअर फार करत नाही. अशा वेळेला भाजपच्या महायुतीला आणि भाजपच्या सगळ्या नेत्यांना एकत्र बसून तो खाली रूट लेवलला सगळ्या कार्यकर्त्यांचं जेलिंग होण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे, हे अजून होत नाही. आणि म्हणून तिथं अडचण पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि आपल्याला मराठवाड्यात दिसते. अनुज मॅडम.
खूप खूप धन्यवाद मोहिते सर, तुम्ही हे सगळे इन्साइट्स आम्हाला दिलेत पश्चिम महाराष्ट्रातले. आणखीनही पुढचे इन्साइट्स घेण्यासाठी, आणखीनही ग्राउंड लेवलवरची माहिती जाणून घेण्यासाठी पुन्हा एकदा आपण नवीन व्हिडिओ किंवा लाईव्ह मध्ये नक्की भेटूया. तुर्तास या घटनेपुरता विश्लेषण जे आहे ते तुमच्याकडनं हवं होतं. I am sure Mumbai तकच्या प्रेक्षकांना याबद्दलची अनेक माहिती जी आहे ती समजू शकली असेल. आणखीनही प्रेक्षकांचे काही याच्यावरची मतं असतील, तुमची निरीक्षणं असतील तर ती सुद्धा तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये जरूर मांडा. हे इक्वेशन पुढे कसं विधानसभेसाठी काम करणार आहे शिंदे, मोहिते आणि पवार, याबद्दल आपल्याला थोडी वाट बघावी लागणार आहे. कदाचित अजून कॅन्डिडेट्स जसे जाहीर होतील आणि अजून जशा प्रचार सभा रंगतील त्याच्यानुसार आपल्याला ही चर्चा आणखीन पुढे नेता येईल. मात्र तुर्तास आजच्या चर्चेमध्ये आम्ही इथेच थांबत आहोत. तुमच्या प्रतिक्रिया तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये मांडत राहा आणि विधानसभा निवडणुकांचे सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी, विश्लेषण समजून घेण्यासाठी बघत राहा Mumbai Tak.